लोकसभा निवडणूक आता वेगळ्या टप्प्यावर येऊन पोचली आहे. काँग्रेसकडून विकास कामे आणि उपरा उमेदवार हा कळीचा मुद्दा केला जात आहे, तर दुसरीकडे भाजपकडून जय श्रीराम आणि नरेंद्र मोदीचा करिश्मा कायम ठेवला जात आहे. तसेच काल प्रणिती शिंदेसाठी देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी पंढरीत शिवतीर्थावर सभा घेतली, त्यामुळे जिल्ह्याचे राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. तत्पूर्वी आज Solapur Viral न्यूजने भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुभाष मस्के सर यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या आठवणीला उजाळा देत पंत तत्वनिष्ठ होते असे सांगत सुशीलकुमार शिंदे यांना विकास कामावरून शिवतीर्थावर येण्याचे आव्हान परिचारकांच्या पट्ट्याने केले आहे. तसेच पोटनिवडणुकीमध्ये ऐतिहासिक विजय मिळवून देणारे परिचारक पुन्हा एकदा राम सातपुते यांच्यासाठी घोंगडी बैठका घेत असून पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत असल्याचं देखील जिल्हा उपाध्यक्ष सुभाषजी मस्के सर यांनी सांगितलं. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाषजी मस्के सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की सोलापूर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. एवढंच काय तर प्रचाराच्या सभा देखील जोरदार सुरू आहेत. कालच पंढरपूर शहरामध्ये राष्ट्रवादीच्या वतीने सभा घेण्यात आली होती आणि आता त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. सर, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, भाजपचे एक पदाधिकारी म्हणून काय वाटतं?
खरं तर आपल्या माध्यमातून सांगताना आनंद होतो आहे की 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये या देशाचे नव्हे तर जगाचे विश्वगुरू नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश एक जगामध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे आणि जगातली 5वी सगळ्यात मोठी अर्थसत्ता या ठिकाणी आज भारत देश गौरवशाली आणि अभिमानानं खऱ्या अर्थानं जगाच्या नकाशावर डौलत आहे. मला लोकसभेच्या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगायचं आहे की 2014 ते 2024 आणि त्याच्या पाठीमागचा काँग्रेसचा जवळजवळ 50 ते 60 वर्षाचा कालखंड आणि या कालखंडामध्ये झालेला विकास आणि ह्या गेल्या 10 वर्षातला विकास खऱ्या अर्थानं या भारताच्या जनतेला, माझ्या सोलापूरच्या लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला माहीत आहे की खऱ्या अर्थानं विकास कोण करतोय आणि नक्कीच विकासाच्या पाठीमागं या सोलापूरची जनता 100% जाईल आणि तिसऱ्यांदा या ठिकाणी या भारत देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्रभाई मोदी यांना स्वीकारेल, यामध्ये मला तीळ मात्र शंका वाटत नाही.
लोकसभाची निवडणूक चालू आहे. मागील दोन जे खासदार होते भाजपचे कॅन्डिडेट यांनी म्हणावा तसा विकास केला नाही, संपर्क साधला नाही, त्यामुळे जनतेमधून नाराजी आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे काँग्रेसची लाट येईल असे देखील दबक्या आवाजात पंढरपूर आणि सोलापूर जिल्ह्यातून बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं?
मला विरोधकांना एक सवाल करायचा आहे की काँग्रेसच्या तिकिटावरती संदीपान भगवान थोरात हे 7 वेळा या ठिकाणी या मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी केलं. जवळजवळ 35 वर्षाच्या कालखंडामध्ये सदर व्यक्तीला 90% लोकांनी बघितलं नाही आणि हे सांगतात की ह्या दोन खासदारांनी काहीच केलं नाही. मला आपल्याला सांगावंसं वाटतं की जे विकास किंवा जो निधी केंद्राचा येतो तो कुठल्याही खासदाराच्या शिफारशीशिवाय येत नाही. तुम्ही आज सोलापूर जिल्ह्याचाच विकास जर पाहायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जवळजवळ 7 राष्ट्रीय महामार्गांनी हे सोलापूर जिल्हा जोडलेला आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी विकासाचं काम दिसेल. सोलापूर उजनी डबल पाईपलाईन हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. लोक फक्त विरोधक हे मताचं राजकारण करतात. मला आपल्या माध्यमातून विरोधकांना सवाल करायचा आहे की आताच्या उमेदवार काँग्रेसच्या यांच्या पिताश्री या राज्याचे मुख्यमंत्री होते, या देशाचे केंद्रीय मंत्री होते, राज्यपाल होते. त्यांच्या हातात जवळजवळ 35 ते 40 वर्षे सत्तेची चावी होती. खऱ्या अर्थानं त्या 40 वर्षाच्या पाठीमागच्या कालखंडामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी कोणता विकास केला हे त्यांनी शिवतीर्थावर येऊन सांगावं. आणि 10 वर्षाचा जो इतिहास आहे, जो 10 वर्षाचा या भारतीय जनता पार्टीच्या काळामधला जो विकास आहे तो मी सांगेन. एक दिशाभूल करून काँग्रेसची जुनी परंपरा आहे, एकतर वेगळ्या वळणावरती राजकारण न्यायचं. हे राजकारण, हे इलेक्शन हे ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषदेचं नाही, हे इलेक्शन एक देशाचं नेतृत्व करण्याचं इलेक्शन आहे. ही ज्या ठिकाणी देश आणि देशातून चालणाऱ्या ज्या विविध संस्था असतील, विविध कारखाने असतील, परदेशातील काय निर्णय असतील, हे या ठिकाणी संसदेच्या सभागृहात घडत असतात. आणि अशा ठिकाणी बालिशपणानं या ठिकाणी ग्रामपंचायतीचे प्रश्न विचारून या ठिकाणी जनाधार तर यांना अजिबात नाहीच, परंतु दिशाभूल करून मताचा जोगवा मागण्याचा यांचा प्रयत्न आहे.
आता तुम्ही म्हणाला की मताचा जोगवा मागण्याचा आहे, जय श्रीरामच्या नावानं मताचा जोगवा मागू नका, तर विकास कामाला प्राधान्य द्या असं वारंवार प्रणिताईकडनं बोललं जातं.
विकासाबरोबर मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की गेले 500-600 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे, ज्या काँग्रेसच्या काळामध्ये या ठिकाणी राम मंदिर त्यांनी तर बांधायचा विशेष सोडा, परंतु राम मंदिरामध्ये या ठिकाणी लालकृष्ण अडवाणीजींसारख्या नेतृत्वाखाली जो लढा उभारला त्या ठिकाणी मग भारतीय जनता पार्टी असेल, अनेक हिंदुत्ववादी संघटना असतील, या संघटनेनी त्या ठिकाणी बाबरी पाडण्याचं मोठं काम केलं. कारण ही श्रीरामाची नगरी होती आणि ज्या ठिकाणी रामलीलाची स्थापना झाली, संबंध देशातील हिंदूंचा या ठिकाणी मन भरून आल्याशिवाय राहणार नाही. कारण 500 वर्षापूर्वीची जी घटना घडून गेली आणि त्या घटनेला गेली 60-70 वर्षे काँग्रेस मताच्या राजकारणासाठी या ठिकाणी तो मंदिराचा प्रश्न या ठिकाणी बाजूला ठेवून फक्त आणि फक्त मतासाठी या ठिकाणी गेले 60-70 वर्षे राजकारण करत होता. मला आपल्याला सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा आहे आणि त्या अजेंडामध्ये स्पष्ट होतं, रामाचं मंदिर, भव्य मंदिर हे अयोध्येला होणार आणि ते स्वप्नपूर्ती नुसती भारतीय जनता पार्टीचीच नाही तर या देशामध्ये राहणारा प्रत्येक हिंदूची, प्रत्येक मुस्लिमांची सुद्धा या ठिकाणी काय ठराविक घटना सोडल्या तर संबंध देशाची इच्छा होती की त्या ठिकाणी अयोध्यामध्ये रामलीलाचं मंदिर झालं पाहिजे. त्याचं स्वप्नपूर्ती झाली. याचं खऱ्या अर्थानं श्रेय हे भारतीय जनता पार्टीला जातं आहे. त्यांनी त्याचा खूप मोठा लढा उभा केला, कोर्टामध्ये लढा उभा केला आणि तो जिंकला. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टीच्या बाजूने मतं जाऊ नये यासाठी आणि केवळ यासाठी या ठिकाणी काँग्रेसच्या ह्या उमेदवार बदनाम करत आहेत.
परिचारकांकडून सुद्धा घोंगडी बैठका घेतल्या जात आहेत. काय रणनीती असणार आहे नक्की?
आदरणीय प्रशांत मालक परिचारक हे सोलापूर, माढा आणि सांगली या 3 जिल्ह्याचे क्लस्टर प्रमुख आहेत. मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान आहे. कारण देशामधले जे 150 लोक नरेंद्रभाई मोदी यांनी निवडलेले आहेत त्यामध्ये आमचे नेते प्रशांत परिचारकांना निवडलेलं आहे. आपण म्हणताय ते खरं आहे. आज गेल्या 15 दिवसापासून पंढरपूर शहर असेल, 22 गाव, पंढरपूर तालुका असेल, माढा असेल आणि सोलापूर मतदारसंघ असेल, मंगळवेढा असेल, या प्रत्येक वाड्या वस्तीवरती गावागावामध्ये जाऊन या ठिकाणी पांडुरंग परिवार असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या ठिकाणी 14 या गेल्या 2014 ते 2024 या कालखंडामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जे जे विकास कामं झालेले आहेत ते कामं सांगण्याचं काम आणि नरेंद्रभाई मोदी यांचा नमस्कार सांगण्याचं काम या ठिकाणी प्रशांत मालक परिचारक करत आहेत. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी रात्रंदिवस भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामभाऊजी सातपुते आमच्यासहित महायुतीचे सर्व आमचे घटक पक्ष हे रात्रीचा दिवस करून या ठिकाणी त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहेत.
परिचारकांचा फायदा होईल?
100% होईल.
अंदाजे किती मतं लीड मिळेल पंढरपूर?
या ठिकाणी 100% पंढरपूर असेल, या ठिकाणी 22 गावाचा लोकसभेचा भाग असेल, या शहरातून सुद्धा चांगल्या मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांना चांगल्या पद्धतीनं मताधिक्य मिळणार आहे. याचं कारण जे विकास कामं जे झालेले आहेत, मग या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगत असताना जवळजवळ 80 कोटी लोकांना या ठिकाणी मोफत अन्नधान्याचा विषय असेल, महिलांना या ठिकाणी गॅस सिलेंडर असेल, घरकुलाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची पेन्शन असेल, या ठिकाणी विविध उद्योजकांना विविध माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देण्याची गोष्ट असेल. अहो, आपल्या मग 2014च्या अगोदर एखाद्या सुशिक्षित बेकारांना एखादं 10 लाखाचं कर्ज जर पाहिजे असेल तर या ठिकाणी त्यांना 6-6, 8-8 महिने हेलपाटे घालून त्यांच्या घरावरती या ठिकाणी बोजे आणून, शेतीवरती बोजे आणून त्या ठिकाणी प्रकरण द्यायला 6-6 महिने लागत होते. परंतु नरेंद्रभाई मोदी यांच्या काळामध्ये मुद्रा लोनच्या नावाखाली या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचं या ठिकाणी बोजा न आणता 10-10 लाख रुपयेपर्यंत या नव उद्योजकांना या ठिकाणी कर्ज देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होतं आहे. त्यामुळे या मतदारसंघातील नव्हेच तर संपूर्ण देशातील तरुण असेल, उद्योजक असेल, छोटे छोटे लघु उद्योजकवाले असतील, हे सर्वजण मोदींच्या कामावरती खुश आहेत. ते मताच्या स्वरूपात आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही.
काल पंढरपूर शहरामध्ये शरद पवार यांची सभा झाली. यामध्ये स्वर्गीय सुधाकर पंत असतील, औदुंबर अण्णा असतील किंवा भारतनाना भालके असतील यांच्या आठवणीला उजाळा देत त्यांनी कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं आहे की प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील यांना तुम्ही निवडून द्या, सोलापूर जिल्हा पुन्हा एकदा चमकेल असं आव्हान करण्यात येते. काय वाटतं, तुम्ही स्वर्गीय पंतांचे परिचारकांचे एक निकटवर्तीय म्हणून देखील समजलं जातं, बोललं जातं, काय वाटतं तुम्हाला याबाबत?
आदरणीय परिचारक साहेब असतील, शिंदे साहेब असतील किंवा पवार साहेब असतील, त्या काळामध्ये गेली 30-40 वर्षे त्या लोकांनी एकत्र काम, विकासाचं काम केलेलं आहे. परंतु ज्या ज्या वेळेस राजकारणाची भूमिका या ठिकाणी पार पाडायची असेल आणि ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी पक्षाची भूमिका खंबीरपणे पार पाडत असेल त्यावेळेस आदरणीय सुधाकर पंत मालक परिचारक हे तत्वाचे होते आणि राजकारणा विरहित त्यांचे चांगले संबंध होते. त्यामुळं राजकारणाचा आणि त्यांच्या संबंधाचा या ठिकाणी कुठंच या ठिकाणी आपल्याला उपयोग होता का होणार नाही. कारण परिचारकांची शिकवण आहे, ज्या व्यक्तीबरोबर आणि ज्या पक्षाबरोबर आपण एकनिष्ठतेने काम करता आहात त्याच पक्षाबरोबर शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आपण काम करा, हा संदेश आम्हाला मोठ्या मालकाने दिलेला आहे. त्यामुळं ह्या ठिकाणी राजकारणाचा भाग आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये परिचारक कुटुंबाने आम्ही सगळे त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी जोमानं काम करतोय. त्यामुळे पक्ष निष्ठा आणि व्यक्तिगत नातं ह्याला दुजोरा देण्यामध्ये काय अर्थ नाही. हे बोलत असताना आदरणीय पवार साहेबांना जनतेची दिशाभूल करायची असं वाटत असेल की बाबा पंताचं नाव घेऊन परिचारकांचे कार्यकर्ते काय हाताला लागतात काय, परंतु तशी कुठलीही सांशकता नाही. परिचारकाचं राजकारण हे व्यक्ती राजकारण नसून या ठिकाणी जे पक्ष सांगेल, आदरणीय फडणवीस साहेब, नरेंद्रभाई मोदी साहेब जे जे त्यांच्या वरिष्ठ पातळीवरून आदेश येतील त्या पद्धतीने या ठिकाणी आमचं काम चालू आहे. आणि प्रशांत मालक परिचारक हे क्लस्टर प्रमुख आहेत, त्याच्यामुळं आम्ही कोणत्याही बाबतीमध्ये थोडाही या ठिकाणी गुंजभरही या ठिकाणी न सरता या ठिकाणी पक्षाचं प्रामाणिकपणे काम करून या ठिकाणी रामभाऊजी सातपुते यांना मोठ्या मताधिक्य मिळवून देण्याचा सर्वजण प्रयत्न करीत आहोत.
पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही आमदार समाधान आवताडे यांना विजयी केलं आणि त्यानंतर ज्यावेळेस BJPचे आता हे राम सातपुते उमेदवार दिले, त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी होती. सोशल मीडियावर सोशल वार देखील झालेले आहेत. अनेक नाराजगीचा सूर सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसला की परिचारक समर्थक आणि परिचारक हे नाराज आहेत असं बोललं जात होतं. काय वाटतं तुम्हाला?
आदरणीय परिचारक मालक नाराज वगैरे काही नाही. पक्षानं या ठिकाणी स्पष्ट सांगितलं की या ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी प्रशांत मालक परिचारकांच्या खांद्यावरती दिली होती आणि त्यांनी ते सक्षमपणे निभवून महाराष्ट्रातला ऐतिहासिक निकाल या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये दिलेला आहे. त्यामुळं नाराजी वगैरे असं काही नाही, दोघंही पक्षात आहेत. परिचारकांच्या पद्धतीनं काम चालू आहे, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे.
विरोधकांना काय आव्हान कराल शेवटचा प्रश्न?
मी विरोधकांना सांगू इच्छितो की हे राजकारण देशाचं आहे. एका बाजूला नरेंद्रभाई मोदी आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी, या दोघांची तफावत आपण ओळखावी आणि देशाचं सक्षमपणे नेतृत्व कोण करतंय हे खऱ्या अर्थानं आपण पाहावं. आणि दुसरी गोष्ट की विकासाच्या राजकारणात करत असताना 2047मध्ये या जगातील सगळ्यात बलाढ्य देश म्हणून भारत या ठिकाणी गौरवानं नरेंद्रभाई मोदी असेल, भारतीय जनता पार्टी असेल यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी स्वप्न पाहतोय. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी विरोधकांनी सुद्धा नरेंद्रभाई मोदींसाठी या ठिकाणी सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून द्यावं असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो. कारण अटलजीचं एक स्वप्न होतं. अटलजी काय त्यावेळेस म्हणायचे की त्यांचं जे देशप्रेम आहे, खऱ्या अर्थानं देशप्रेम आणि देशासाठी किंवा हिंदुत्वासाठी काय करावं हे अटलजींनी त्यावेळेस सांगितलं होतं. म्हणून अटलजी म्हणायचे, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, ये तो जीता जाता राष्ट्रपुरुष है. अटल जी कहा कहा करते थे, ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका शंकर शंकर हम कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे भी तो इस भारत के लिए और मरेंगे भी तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में बहते हुए हमारे हस्तियों को कोई कान लगा के सुनेगा तो एक ही आवाज़ आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय. म्हणून आपल्याला सांगतो की भारतीय जनता पार्टी सर्वप्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर मी, याप्रमाणे काम करणारी प्रामाणिक आणि निष्कलंक पार्टी आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आदरणीय रामभाऊजी सातपुते आणि माढा भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाचे उमेदवार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पार्टीच्या भाजपच्या कमळासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं असं आपल्या माध्यमातून नम्र आवाहन करतो.
काय सभा वगैरे होणार आहेत का राम सातपुते पंढरपूर शहरामध्ये?
100% सभा होणार आहेत, कॉर्नर सभा होणार आहेत, मोठ्या सभा होणार आहेत. त्याच्या तारखा लवकरच आपल्याला समजते.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच अटलजी वाजपेयी साहेब यांचे विचार सांगत त्यांनी पंढरपूर शहरामध्ये राम सातपुतेच्या कॉर्नर बैठका देखील होणार आहेत आणि सभा देखील होणार आहेत आणि जास्तीत जास्त मताधिक्य देऊन महायुतीचे दोन्हीही उमेदवार असतील, खासदार रणजितसिंह निंबाळकर असो किंवा अथवा सोलापूरचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते असो, हे विजय होणार असल्याचा देखील त्यांनी दावा सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून केला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधव सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.